महाराजांचे आजोबा म्हणजेच मालोजीराजे भोसले यांचा जन्म सन 1552 मध्ये शेतकरी कुटुंबामध्ये झाला. त्यांना आणखी एक भाऊ होता, त्यांचं नाव विठोजी राजे. हे मूळचे पुणे जिल्ह्यातील वेरूळ गावच्या बाबाजी भोसलेंची मुलं. शेती करत करत मालोजीराजे नगरच्या निजामशाही सेनेमध्ये नोकरी करू लागले. त्यांचे शौर्य आणि कर्तृत्वाने त्यांना पुणे आणि सुपे परगण्याची जहागिरी मिळाली. त्यामुळे भोसले कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारली. मालोजी राजांचा विवाह उमाबाईंशी झाला, तर विठोजी राजांचा विवाह आऊबाईंशी झाला. बरेच वर्ष उमाबाईंना मूलबाळच होत नव्हते. अनेक नवस केल्यानंतर त्यांना दोन मुले झाली. एक शहाजीराजे भोसले आणि दुसरे शरीफजी राजे भोसले. तर आऊबाईंना एकूण 8 मुले झाली. संभाजीराजे, खेळोजीराजे, मंबाजीराजे, नागोजीराजे, परसोजीराजे, त्र्यंबकजी राजे, कक्काजीराजे अशी. एकदा मालोजीराजे आणि विठोजीराजे शेतात काम करत असताना त्यांच्या कुदळीच्या घावाने शेतात आई महालक्ष्मी प्रकट झाली. म्हणजेच त्यांना शेतात एक सोने, हिरे, माणिक, मोत्याने भरलेला हंडा सापडला. त्या हंड्याचे त्यांनी काय केले हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.